आज मी हा व्हिडिओ बनवतोय कारण मुद्दा पण तसा गंभीर आहे आणि याच्यावरती प्रत्येक दिव्यांगाने मला सांगायचं आहे की तुम्हाला हा मुद्दा कसा वाटतोय किंवा कोणी अन्य कोणीही बघत असेल तर त्यांनी मला नक्की सांगा तुम्हाला मुद्दा हा बरोबर वाटतोय की चुकीचा वाटतोय. आणि हा मुद्दा फक्त आणि फक्त मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि चंद्रकांतदादा पाटील यांच्यासाठी आहे माझा. बाकीच्याही मंत्र्यांसाठी आहेच, पण यांनी खास लक्ष दिलं पाहिजे या मुद्द्याकडे. तर ते मुद्दा काय आहे ते व्हिडिओ सुरू करतोय आता, त्यात कळेल तुम्हाला. नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर जे आता चंद्रकांतदादा पाटलांनी एक घोषणा केली होती किंवा आता अर्थसंकल्पातून सुद्धा त्याला म्हणजे त्या निर्णयाला पाठिंबा देण्यात आला की मुलींना, सगळ्या मुलींना आता शिक्षण फ्री झालं म्हणून, उच्च शिक्षण फ्री झालं म्हणून, त्याला खरंच खूप अभिनंदन की मुलींना आर्थिक घरातून पाठबळ नसल्यामुळे त्यांना शिक्षण पूर्ण करता येत नव्हतं, तर ते आता इथून पुढे त्यांचं शिक्षण पूर्ण होईल. तसाच एक मुद्दा होता की काय होतंय, दिव्यांग फक्त आणि फक्त बी ए बी कॉम करतायत आणि स्पर्धा परीक्षा देत आहेत. स्पर्धा परीक्षा द्यायची म्हणून बी ए बी कॉम करायचं, दुसरी साईडच नाही देणारा, फक्त स्पर्धा परीक्षा द्यायची, गव्हर्नमेंट एखादा जॉब मिळते का बघायचं. पण सगळ्यांना गव्हर्नमेंट जॉब मिळतं का हो? तर नाही मिळत. ही सत्य परिस्थिती आहे. कारण तीन ते चार टक्के आरक्षण आहे आपल्याला, त्याच्यात सगळ्यांना कसं जॉब मिळेल हाही प्रश्न आहे. आणि बी ए बी कॉम करायचं कारण खर्च कमी येतो म्हणायचं, परत घरचे परिस्थिती नसते आपली, घरचे आपल्याला पैसे देत नाहीत किंवा घरच्यांची परिस्थिती पण नसते, कारण आपल्या औषधांवर पण खर्च करायचा असतो, खर्च असतो आपल्या औषधांचा, कारण दिव्यांग असल्यामुळे सारखा आजारी पडत असतो, एखादा ऑपरेशन असते एक दोन चार वर्षातून छोटं मोठं, अशा असंख्य अडचणी असतात. त्याच्यामुळे आपल्याला ते शिक्षण चांगलं म्हणजे कोणाच्या तरी इच्छा असते, म्हणजे एखाद्या दिव्यांगाची इच्छा असते की डॉक्टर बनावे, कोणाच्या तरी इच्छा असते की इंजिनियर बनावं, किंवा कोणाची इच्छा असते I T I करावे, किंवा अन्य सगळ्याच गोष्टी बी एस सी वगैरे किंवा डी फार्मसी बी फार्मसी असे सगळ्याच कोणते आता यात सगळ्या डिपार्टमेंट असतील तेच सांगतोय मी, जे काही आपल्या इथं उपलब्ध आहेत ते. मग ते करता काय येत नाही तर त्याच्यासाठी लागतो पैसा, आणि पैसा मिळत नसल्यामुळे म्हणजे घरातून तेवढं पाठबळ नसल्यामुळे आपल्याला ते शिक्षण करता येत नाही. काही बोटावर मेजणारे इतके असतील श्रीमंत बापाची पोरं, त्यांना करता येतं ते, पण सर्वसामान्य दिव्यांगांना, सर्वसामान्य घरातल्या दिव्यांगांना ते करता येत नाही. मग त्यासाठी एक मला एक सुचलं होतं ते सांगतोय मी आता, म्हणजे तसा निर्णय झाला पाहिजे. आणि काय होतं, ज्यावेळेला आम्ही ॲडमिशन घ्यायला जातो कॉलेजमध्ये त्याला आम्हाला सायन्सला किंवा तुमचं इंजिनिअरिंगला डिप्लोमाला ॲडमिशन दिलं जात नाही. तर का दिलं जात नाही, तर आम्हाला ते जमणार नाही किंवा आम्हाला ते ते करता येणार नाही असं सांगितलं जातं. मग ते तसं नसलं झालं पाहिजे पहिला चंद्रकांतदादा पाटील, की ज्याला जी इच्छा आहे किंवा ज्याला ज्या ज्ञान आहे त्यात त्याला ते करता आलं पाहिजे, ते ॲडमिशन घेता आलं पाहिजे, हे चंद्रकांतदादा पाटलांनी लक्षात ठेवावं आणि त्याच्यावरती कारवाई करावी.
दुसरी गोष्ट, कायदाही सांगतो की कुणाला जे शिकायचं ते करू द्यावं, पण कसं होतं, ज्या वेळेला तिथं आम्ही ॲडमिशन घ्यायला जातो त्यावेळेला त्या कॉलेजचं रेप्युटेशन असतं किंवा काहीतरी त्यांनी दिव्यांगांना कमी लेखतात आणि ते दिव्यांग करू शकणार नाही, त्याला ते जमणार नाही असं समजून त्याला ॲडमिशन तिथं नाकारलं जातं. त्यात त्यांचाही दोष नाही, पण दिव्यांगांचाही दोष नाही ना, कारण दिव्यांगांना कमी नॉलेज आहे. त्यामुळे माझी एक मागणी होती अशी की जसं तुम्ही S C N T O B C असेल, इतर मागासवर्गीय असेल, अल्पसंख्याक असतील, आदिवासी समाजातले असेल किंवा अनाथ मुलांना जसं आरक्षण दिलं जातं वेगळं, तसंच आरक्षण जर दिव्यांगांनाही मिळालं पाहिजे. म्हणजे कॉलेजमध्ये पण आणि नोकरीमध्ये पण त्यांना मिळतं. S C N T O B C असेल, सगळ्या समाजाला आरक्षण वेगवेगळं आहे तिथं. तसंच दिव्यांगांना फक्त नोकरीमध्ये आहे हो आरक्षण, दिव्यांगांना दुसऱ्या ठिकाणी नाहीच आहे आरक्षण, म्हणजे फक्त नोकरीमध्ये तेही चार टक्के आरक्षण आहे. मग तसंच जर आरक्षण आम्हाला कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये मिळायला हवं, म्हणजे प्रत्येक कॉलेजमध्ये, म्हणजे समजा बी एच एम एस असेल, बी ए बी फार्मसी असेल, डी फार्मसी असेल किंवा एम बी बी एस असेल किंवा इंजिनिअरिंग असेल, इथं जसं मुलींना आरक्षण वेगळं आहे किंवा जातीय आरक्षण वेगळं आहे जसं तुमचं, तसंच दिव्यांगांनाही आरक्षण मिळायला पाहिजे इथून पुढे. म्हणजे S C N T O B C O B सीवाल्यांना काहीतरी आरक्षण असतं, पहिला ओबीसी कॅटेगरी घेतले जातात, मग एस सी एन टी, मग ओपनवाल्यांना तिथे ॲडमिशन दिलं जातं. म्हणजे त्यांना मार्क्स कमी जरी असले S C N T O B C त्यांच्या कोट्यातून त्यांना तिथं ॲडमिशन दिलं जातं. तसंच दिव्यांगांनाही त्या कोट्यातून ॲडमिशन दिलं पाहिजे. म्हणजे त्या त्यांच्या नाही म्हणत मी, O B C S C N T यांच्या कोणाच्याच कोट्यातून नाही, तर आमचं आमचं चार टक्के जे आहे की नाही ते पाच टक्के करून पाच टक्के करून कमीत कमी पाच टक्के करून दिव्यांगांनाही बी फार्मसी असेल, एम बी बी एस असेल, बी एच एम एस असेल, डेंटल असेल, तुमचं इंजिनिअरिंग असेल, डिप्लोमा असेल, प्रत्येक कॉलेजमध्ये दिव्यांगांनाही तसं आरक्षण दिलं पाहिजे. यानं काय होईल सांगतो मी तुम्हाला. जसं S C N T O B सीवाल्यांना कमी फी आहे, म्हणजे एस सी एन टीवाल्यांना तरी दोनशे पाचशे रुपये फी आहे इंजिनिअरिंगची, माझ्या माहितीप्रमाणे. इंजिनिअरिंगला त्यांना वर्षाला फक्त फी पाचशे ते दोनशे रुपये फी आहे. तशीच जर दिव्यांगाला दोनशे ते पाचशे किंवा हजार रुपयाच्या आत फी जर असेल तर एक दिव्यांगही इंजिनियर बनू शकतो, एक दिव्यांगही डॉक्टर हू बनू शकतो, एक दिव्यांगही पायलट बनू शकतो, एक दिव्यांगी एखादं मशिनरी तयार करू शकतो, एखादं मॉडेल तयार करू शकतो. त्याच्यामुळे माझी एक विनंती होती, चंद्रकांतदादा पाटील असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील तर ते त्यांच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर याच्यावरती खरोखर कारवाई व्हायला पाहिजे आणि दिव्यांगांनाही समान न्याय मिळाला पाहिजे. जसा तुम्ही S C N T O B C, आम्हाला दिव्यांग एक समाज पकडून द्या ना, म्हणजे एक जात म्हणा, आम्हाला दिव्यांग एक जात आहे आणि ती जात समजून आम्हाला ती आरक्षण दिलं पाहिजे, असं माझी एक मागणी होती. फक्त नोकरीमध्ये न देतात, नोकरीमध्ये फक्त कसं देता आम्हाला चार टक्के जर चार तिथं पद असतील तर दिव्यांगांना चार पदाला ते आरक्षण तिथं दुसरं कोणाला कॅन्डिडेट घेत नाही. तसंच जर प्रत्येक कॉलेजमध्ये जर झालं तसं, म्हणजे इंजिनिअरिंग असेल, डिप्लोमा असेल, बी फार्मसी असेल, डी फार्मसी असेल किंवा तुमचं बी एच एम एस असेल, एम बी बी एस असेल, पी एच डी असेल, पी एच डीमध्ये सुद्धा कमी आहे, खूप कमी आरक्षण आहे आम्हाला. तर तिथंही जर आम्हाला आरक्षण मिळालं तर आमचेही दिव्यांग बांधवही डॉक्टर होतील, दिव्यांग बांधवही जास्ती संख्येत डॉक्टर बनतील.
दिव्यांग बांधव जास्तीत जास्त संख्येत इंजिनिअरिंग करू लागतील, सायंटिस्ट बनतील, असे सगळे बनू शकतील ना. फक्त स्पर्धा परीक्षा करून स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय किंवा काही पेन्शनवरती जगणं करणार जगणार नाहीत आणि त्यांचे आई वडीलही त्यांना शिकव शिकवायला प्राधान्य देतील आणि शिकवायला स्कोप येईल पुढे, बरोबर आहे ना. तर माझे माझा मुद्दा हाच होता की जसं एस सी एन टी वाल्यांना किंवा ओबीसी वाल्यांना आरक्षण दिलं जातं तुमच्याकडून, तसंच आम्हालाही आरक्षण कॉलेजेसमध्ये पण शाळांमध्ये पण दिलं पाहिजे, ही नम्रतेची विनंती करतो. आणि दिव्यांगांनाही माझा मुद्दा हा कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर तेही सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.